नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मला सहज सुचलेल्या चारोळ्या. गेल्या 2-4 महिन्यापासून सारखं निवडणुकीचं वातावरण आपण बघत आहोत, अनुभवत आहोत. वेगवेगळ्या घटनाही आपण त्यानिमित्ताने पाहिल्या आणि एकदा निवडणूक म्हटलं की एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला जाणवते, आपल्याला समजते आणि ती म्हणजे आचारसंहिता. ज्या TN Seshan निवडणूक आयुक्त होण्याच्या अगोदर कोणाला आचारसंहिता म्हणजे काय हेच माहीत नसायचं. तिथून पुढं सगळ्यांना निवडणुकीचे कडक नियम आणि आचारसंहिता कळायला सुरुवात झाली आणि मग आचारसंहिता काटेकोरपणे कशी पाळायची हे शासनाकडून आवाहन करण्यात येऊ लागलं. परंतु ती आचारसंहिता काही कोणी पाळत नाही. आचारसंहितेमध्ये खुनासारख्या घटनासुद्धा घडलेल्या आपण पाहिलंय, अनुभवलंय. परंतु मी आज एका विषयावर भाष्य करणार आहे की निवडणुकीच्या पूर्वी आचारसंहिता असते, परंतु निवडणूक झाल्यावर सुद्धा आचारसंहिता असते, निवडून आल्यावर सुद्धा आचारसंहिता असते आणि ती आचारसंहिता अलिखित असते, ती काही कायदेशीर किंवा अशी डिक्लेअर करून नाही. त्याच्यावर मी आज भाष्य करणार आहे की निवडणुकीनंतरची आचारसंहिता कशी असते ती आपल्याला आजच्या कवितेमधून ऐकायची आहे माझ्या. आपण ऐकूया निवडणुकीपूर्वीची आचारसंहिता. निवडून आलेल्यांना पक्षप्रमुखाने अज्ञातस्थळी न्यायचं असतं. निवडून आलेल्यांना पक्षप्रमुखाने अज्ञातस्थळी न्यायचं असतं आणि जे निवडून आले त्यांनी सुद्धा स्वतःला कोंडून घ्यायचं असतं. ही आचारसंहिता. निवडणुकीनंतरची ही अलीकडची अलिखित आचारसंहिता असते. निवडणुकीनंतरची ही अलीकडची अलिखित आचारसंहिता असते. पुढील रणनीतीची काहींची चर्चा हॉटेलात पिता पिता असते. निवडणुकी आधीची आचारसंहिता अनेकाकडून टाळली जाते. निवडणुकीपूर्वीची आचारसंहिता अनेकाकडून टाळली जाते. निवडणुकीनंतरची खेळी मात्र तंतोतंत पाळली जाते. आधीच्या आचारसंहितेचे नियम खरं तर बिबट्याने पाळले आहेत, माणसाने नाही पाळले. आधीच्या आचारसंहितेचे नियम खरं तर बिबट्यानी पाळले आहेत. निवडणूक काळात त्यांनी माणसावर हल्ले करायचे टाळले आहेत. एखादी तरी घटना ऐकू आली का निवडणुकीच्या काळात बिबट्यानं एखाद्याच्या अंगावर उडी मारली म्हणून? मग आता चॅनलवाल्यानं सांगितली नाही का बिबट्यानं आचारसंहिता पाळली, देव जाणे. आणि म्हणून आधीच्या आचारसंहितेचे नियम खरं तर बिबट्यानी पाळले आहेत आणि निवडणूक काळात त्यांनी माणसावर हल्ले करायचे टाळले आहेत.
कधी कधी विश्वास न बसण्या एवढे मुके प्राणी गुण करतात. कधी कधी विश्वास न बसण्या एवढे मुके प्राणी गुण करतात. माणसं मात्र केवळ स्वार्थासाठी एकमेकांचे खून करतात. कट्टर दुश्मनी असलेल्यांची आता पुन्हा जोडाजोडी होईल. निवडणुकीनंतरची आचारसंहिता. कट्टर दुश्मनी असलेल्यांची आता पुन्हा जोडाजोडी होईल आणि गरज पडली तर नगरसेवकांची पुन्हा फोडाफोडी होईल. बघत राहू आपण काय होतंय ते. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.